हाय, हॅलो, नमस्कार, जय मल्हार सगळ्यांना. मी ज्योती तुमचं आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते. खूप खूप सो खूप खूप स्वागत आहे आमच्या या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे हॅशटॅग जोडी मायलेकीची. तर आमची मायलेकीची जोडी प्रत्येक व्हिडिओमध्ये कुठे ना कुठे जातच असते फिरायला. सो आज आमची मायलेकीची जोडी चाललेली आहे पुण्यामध्ये. पुण्यामध्ये चाललो आहोत आम्ही आज चतुर्थीनिमित्त दगडूशेठ गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. होय, चतुर्थी आहे आणि मम्मी दर चतुर्थीला पुण्यामध्ये दगडूशेठ बाप्पाच्या दर्शनासाठी जात असते. आम्ही दर प्रत्येक महिन्याला जातो. सो म्हटलं यावेळेस थोडंसं खास कारण आहे पुण्यामध्ये जायचं. दर्शनाबरोबरच आम्हाला अजून दुसऱ्या कामासाठी सुद्धा जायचं आहे. तर म्हटलं चला एक व्लॉग बनवूया आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी. तुम्हीही गणपती बाप्पाचं दर्शन करा या माझ्या आजच्या व्लॉगमधून आणि आमच्या पुण्याची सफर करा. सो माझा इथून पुढचा पूर्ण व्लॉग नक्की बघा आणि हा आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. सो बघा.
चलत जायचं होय? का चलत जायचं? होय? ए, काय बोल, तिकडे जायचं आपल्याला. हा, अलीकडे. होय, इथं रिक्षा लागलाय, जायचं का? काय माहिती विचारलं. हा, किती किती? वीस रुपये. हा, मग मग आता आले दहा रुपये.
वीसच रुपये आहे. सगळं जाम आहे, चतुर्थी.
खाली ना आज चतुर्थी जाम जाम चला जाऊ. हा, अरे यार, माझ्या ह्याच्यात आठ दहा रुपये, दहा रुपये लवकर. दहा हजार रुपये जास्त येते का? कधी जावं मम्मी? उशीर एक तर लई झालाय माहिती का आज. तुला माहिती आहे का किती वाजले?
चप्पल काढून फेकून द्या वाटायला, फेकून का काढून
फेकून दे
साईडला.
काय रे?
आपण पाच वाजेक नाही व्हायचं है ना जाणं आपलं? पाच वाजेक नाही व्हायचं जाणं आपलं, होतंय का?
होतं होतं दर्शन लय लवकर होतंय, कारण की लय लवकर लय गर्दी लय असती, पण लवकर लवकर दर्शन होतं.
लय ट्रॅफिक, लय ट्रॅफिक. मम्मी चलत गेलो, चलत गेलो.
अजून फुलं घ्यायचं.
कसले?
बाकीचे आपले काम तर होतील ना.
हा.
तेवढ्या टायमामध्ये.
पाय खाली बघून चालायला लागेल. पाय कशा कशावर नाही ना, कशा कशावर घाणीवर पाय पडतंय ना.
खाली बघून चाल पुढं पाय.
तर आज चतुर्थी असल्यामुळे आम्ही बाप्पाच्या दर्शनासाठी आलो आहोत. मंदिराच्या अगदी जवळजवळ आलो आहोत. दर महिन्याला काही ना काही नवनवीन <clears throat> सजावट, डेकोरेशन केली जाते मंदिराला. असं कोण नसेल जे पुण्यातील लाडके गणपती बाप्पा म्हणजेच श्रीमंत दगडूशेठ बाप्पाला ओळखत नसेल. सगळेजण ओळखतात. खूप खूप जास्त गर्दी असते, दर महिन्याला खूप जास्त गर्दी असते. आणि आता बाप्पाचं लवकरच आगमन होणार आहे, त्याची तयारीसुद्धा चालू आहे पुण्यामध्ये. यावर्षी काहीतरी वेगळं नवीन डेकोरेशन करणार आहे, तेही मी व्हिडिओमध्ये दाखवेल पुढच्या. सो मंदिरापाशी आलो, खूप जास्त गर्दी आहे. आणि पुण्यामध्ये आमचं येण्याचं आणखीन एक कारण काय आहे तेही सांगते मी. कारण असं आहे की या गुरुपौर्णिमेला मी आणि मम्मी लातूरला गेलो होतो. मम्मीला आखाड पुंजायचं होतं, मसाई देवी लक्ष्मी आई किंवा आणखीन आम्ही भरपूर ठिकाणी दर्शनाला गेलो होतो. सो त्यामुळे आम्हाला गुरुपौर्णिमेला इथं राहता आलं नाही, आम्ही गावाकडे जाऊन आलो. त्याचा व्हिडिओसुद्धा आमच्या चॅनेलवरती आहे, तर नक्की पहा. आणि आमचं दर्शन वगैरे खूप छान झालं तिकडचं. त्यामुळे गुरुपौर्णिमा आम्ही इथली मिस केली. म्हटलं गावाकडून आल्याच्या नंतर गुरुपौर्णिमेला तर नाही जमलं जायला, तर आता मम्मीच्या गुरुआईकडे जाऊन सगळा मान द्यायचा त्यांना. मग गणपती बाप्पाचं दर्शन करून आम्ही साडी खरेदीसाठी दोघीजणी जाणार होतो. इंगवले आई म्हणजेच मम्मीच्या आणखीन एक गुरुआई आहेत, ज्यांनी मम्मीला माझ्या प्रत्येक अडचणीमध्ये एक चांगला मार्ग दाखवला आहे. आणि माझ्या मम्मीची गेनमाळ करणारी मम्मीची गुरु आई घाडगे मावशी म्हणजे घाडगे आई, यासुद्धा मम्मीच्या गुरु आई आहेत. सो बघायला गेलं तर माझ्या मम्मीला दोन दोन गुरु आई आहेत. त्यांना साड्यासुद्धा घ्यायच्या होत्या आम्हाला, मग म्हणून मग खूप छान आम्हाला मोका मिळाला, एकतर बाप्पाचं दर्शन आणि दुसरं साड्या खरेदी करायच्या होत्या. सो पुढ पुढे पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच, तर व्हिडिओ बघा.
समनन्तरूपं विश्वं पुराणतमसः परस्तात्.
तदेव रत्नं तत् सत्यमाहुस्तदेव ब्रह्म परमं कवीनाम्।
ऊर्ध्वं बहुधा जातं जायमानं विश्वं बिभर्ति भुवनस्य नाभिः.
तदेवाग्निस्तद्वायुस्तत्सूर्यस्तद् चन्द्रमाः
तदेव शुक्रमृतं दत्तं न ददामस्नं प्रजापतिः।
सर्वे निमेषा जज्ञिरे विद्युतः पुरुषारथे।
कलामुहूर्ताः काष्ठाश्चाहोरात्राश्च सर्वशः।
अर्धमासा मासा ऋतवः संवत्सरश्च कल्पन्ताम्।
आपप्रदुघे उभे इमे अन्तरिक्षमथो सुवः।
नैनमूर्ध्वन्न तिर्यञ्चन्न मध्ये परिजग्रभत।
तस्येते कश्चन तस्य नाम महद्यशः।
न सन्दृशे तिष्ठति रूपमस्य न चक्षुषा पश्यति कश्चनैनम्।
हृदा मनीषा मनसा वियुक्तो य एनं विदुरमृतास्ते भवन्ति।
अभ्रः सम्भूतो हिरण्यगर्भ इत्यष्टौ।
एष हि देवः प्रतिशो न सर्वाः पूर्वो हि जातः स पुनर्भे अन्ता।
स विजायमानः स जनिष्यमाणः प्रत्यङ्मुखास्तिष्ठति विश्वतोमुखः।
विश्वराजक्षोत विश्वतो मुखो विश्वतो हस्त उत विश्वतस्मात्।
बाहुभ्यां नमः संवदत्तैर्द्यावा पृथिवी जनयन् देव एकः।
अय मम्मी.
तर मम्मी आतमध्ये मंदिरामध्ये दर्शनासाठी गेली आहे. खरंच खूप जास्त गर्दी आहे. मी गेली नव्हती दर्शनासाठी, मी बाहेरच बसली होती मंदिराच्या. माझं दर्शनाला न जाण्याचं एक वेगळं कारण आहे. मी पण बाप्पापाशी काहीतरी नवस केलेला आहे. माझा तो नवस, माझी ती प्रार्थना जर बाप्पाच्या चरणी पूर्ण झाली तर मी माझा नवस पूर्ण करण्यासाठी बाप्पाच्या चरणाशी जाणार आहे. तोपर्यंत मी मंदिरामध्ये जाणार नाही पाया पडण्यासाठी, असं मी थोडंसं बोललेलं आहे. त्यामुळे मी बाहेरच बसली होती. मी फक्त मम्मीच्या सोबत जात असते दर महिन्याला. आणि बाहेर गरम गरम मोदक मिळत होता म्हणून मी एक मोदक घेतला, विकत विकत घेतला खाण्यासाठी. उकडीचा मोदक होता, खूप भारी लागत होता. मी आप मम्मी आतमध्ये दर्शनासाठी गेली आणि मी बाहेर मस्तपैकी मोदक एन्जॉय करत बसले होते. मम्मीचं लवकरच दर्शन झालं करून, खूप छान दर्शन झालं तिचं. तिचं दर्शन करून झाल्यानंतर मग आम्ही दोघीजणी मायलेकी निघालो तुळशी बागेकडे. तुळशीबाग म्हणजे सगळ्या लेडीजचा जीव की प्राण म्हणायला पाहिजे, कारण की सगळ्यांनाच माहीत आहे तुळशीबाग म्हणजे काय आहे ते. आणि तुळशीबागेमध्ये दरवर्षीप्रमाणे हे बघा गणपती बाप्पासाठी स्थापनेसाठी ही तयारी चालू झाली. तयारीला लागलेले आहेत पुण्यातले लोक. लवकरच इथं गणपती बाप्पा येऊन विराजमान होणार आहेत. सो तुळशी बागेमध्ये सुद्धा थोडंसं फिरून घेऊया, चला.
लवकरच बाप्पाचं आगमन होणार आहे, लवकरच आगमन होणार आहे बघ इथं गणपती बाप्पा.
लवकरच चाललंय बाप्पाचा दर.
हा नाही मग हे बघ ना, एवढं सगळं उभं करायचं.
अशी घ्यायची का अशी?
हा नाही नाही ए बेबी घ्या, आपण उडते अगं घ्या हो का
नाही ना, नाही उडल. चल
तुळशी बाग पुण्यातलं. वाव, लटक कसलं भारी येत. चल
दाखवायच्यावर.
घेतलं की ते काय चालूच आहे. मला घड्याळ घ्यायचं. आपलं तुळशी बाग हे कसलं छान आहे ना.
भैया दस रुपये दे लो, बाद में नहीं आएंगे. तीन दिन हो गए फूल डाली अभी तक पैसा नहीं दिया. तिला बॅग कितीला? कोणतं पॅटर्न घ्यायचंय?
तुळशी बागेत आल्या पागल व्हायचं काम आहे. तुळशी बाग.
तुळशीबागेत गेल्यावरती काही ना काही घ्यायचा मोह तर आवरतच नाही मला, म्हणून मी घेतली एक अंगठी. तुळशीबागेमध्ये जास्त आतमध्ये गेले नाही आम्ही. आमचं मेन येण्याचं कारण तुळशीबागेमध्ये हे होतं की फुलाच्या मार्केटमध्ये यायचं होतं आम्हाला. मम्मीला तिच्या गुरुवाईच्या देवीसाठी म्हणजेच काळूबाईसाठी वेणी, फूल, हार घ्यायचा होता. गुरुआईलासुद्धा हार घ्यायचा होता, फुलं घ्यायचे होते. परत इंगवली आईच्या देवीलासुद्धा हार घ्यायचा होता. म्हणून आमचं मार्केटमध्ये येण्याचं मेन कारण हे होतं. साडीचं दुकान तर मागेच राहिलं होतं, पण म्हटलं अगोदर फुलं घेऊया. तर खूप छान असं मस्त मार्केट सजलं होतं फुलांनी, बघून येड लागायचं काम होतं. मम्मीचं चालली होती बार्गनिंग करणं, छान छान वेणी वगैरे देवीला घेणं. जोपर्यंत मम्मीला मनापासून काही आवडत नाही किंवा पटत नाही तोपर्यंत मम्मी अख्खं मार्केट पालथं घालन पण घेणार नाही. छान बार्गनिंग वगैरे करेल. बार्गेनिंग करण्यामध्ये तर माझी मम्मी एक्सपर्ट आहे, एक्सपर्ट. मस्त घेते वस्तू छान छान निवडून. तिचं आपलं चालू असतं घेणं आणि माझं एकच काम असतं ते म्हणजे व्हिडिओ बनवणं, कारण की मला व्हिडिओ बनवायला खूप आवडतं. जाईल तिथे व्लॉगिंग करावं वाटते मला. मी माझ्यासाठी कानातले बघत होते, मम्मीची वेगळी शॉपिंग चालली होती आणि माझं आपलं सगळं ध्यान कानातल्यावरच असतं, कारण की मला कानातले खूप आवडतात. दर महिन्याला मी गेले की एक ना एक कानातलं घेऊन येते म्हणजे येते. ह्यावेळेस मी झुमके घेतले होते.
हो.
हम लोगों को सिखा रहे क्या करने का है, कैसा करने का है, कैसा नहीं.
दोन घेऊ का? दोन घेऊ का? आईच्या देवीला एक.
आपल्या जास्वंदाचं काम नाही केलं अजून. असं आहे वय. थोडीच आहे, भेंडी जास्त नको.
अं, गुरुपौर्णिमेला मी इथं पुण्यात नव्हते, तुम्हाला तर माहित आहे मी लातूरला गेले होते आकाड पूजायला. तर अं, गुरुपौर्णिमेला मी गुरुआईच्या घरी जाणार आहे, तर त्यांच्या काळूबाईला आणि इंगवल्या आईच्या तुळजाभवानीला दोन घेतलेत वेण्या. छान आहेत का? आणि तुळशी बागेत एवढे छान भेटत ना, खूप स्वस्त भेटतात, माहिती का, छान भेटतात.
सुट्टे नाही दिसत आहेत फुलं. हाय मम्मी, सुट्टे नाही दिसत आहेत फुलं.
हा हे काय कसं आहे?
आहेत ना. आज चतुर्थी आहे ना, चतुर्थी आहे ना आज.
पंचवीस ला पाव दिलते त्यांनी, आम्ही इथूनच घेऊन जाते. पन्नास अर्धा किलो देतात ते. हे फुलं कसे केवढ्याला आहे?
नुसते सुट्टे फुलं कसे विचार ना, नुसते सुट्टे फुलं कसे?
केवढ्यात दिला हो? वीस वीस
तुम्ही
हा केवढ्याला आहे?
आम्हाला छानपैकी फुलं, हार, वेणी वगैरे सगळं भेटलं. मस्तपैकी मनासारखे वेणी, फुलहार भेटले. ते सगळं घेऊन मग आम्ही निघालो साडीची खरेदी करण्यासाठी. साडी सगळ्यात छान पुण्यामध्ये मूळचंदमध्येच भेटते. आम्हाला तर मूळचंदमधलेच खूप आवडतात, स्वस्त आणि खूप छान साड्या असतात. त्यामुळे आम्ही मूळचंदमध्ये गेलो साडी खरेदी करण्यासाठी.
नाही, हलकी फुलकी आहे, जशी घालाल तशी दिसेल.
छान आहे, हीच आवडली मला तर. मम्मी
हा?
मम्मी मला तर हीच आवडली,
चौदाशे तीसचे सातशे तीसला आहे.
हीच आवडली उलट मला तर. माणसाने बघितलं बघितलं.
आणि आईला पण अशीच केली ती इंगोलाईला,
हा
हे घ्या,
तर त्यांना तीच कलर आवडला तर हीच
हम्म
ती बाराशेला तीन येते.
आवडली. बाराशेला
तीन
बाराशेला तीन.
तीन.
लाडकी बहीण हो.
दाखवा बरं.
त्यात पण कलर आहे, त्यात
चांगली आहेत की ग,
लाडकी बहीण म्हणजे साडीचं नाव आहे का?
साडीचं नाव आले लाडकी बहीण.
छान आहे की.
लाडकी बहीण
दाखवा बरं त्यातले.
यात आहेत ना एक दोन
हेच बघूया मग.
एकच आहे.
आहे का नाही?
मला ही आवडली होती.
तीन म्हणल्यावर मला हिंगोलाईला घ्यायचंय, ह्यांना घ्यायचंय.
देवीला,
हा देवीला काय साधी ठेवलं तर चालतंय, पण ह्यांच्या बी देवीला ठेवावं लागतंय ना काटा पदराची एकदम साधी.
देवीला आहे का? हा, ही किती छान आहे बघ.
हे घ्या, साडेतीनशे रुपये, सातशेला दोन, हे बाराशेला तीन.
म्हणून म्हणत असते <laughs> चलो पुणे.
काही हे घ्या, त्यातले कलर बघा. बाराशेला तीन मधला हा एक कलर आहे, हा पण कलर छान आहे बघा. हा एक ग्रीन कलर आहे, तो एक मोर पण.
असा कलर आहे दाखवा, कलर दाखवा तुम्ही.
हा कलर छान आहे.
कलर दाखवते मी.
छान आहे.
अठराशे.
छान आहेत मूळचंद मध्ये या, एवढे छान छान व्हरायटी साड्या आहेत ना, खूपच छान साड्या आहेत आणि कमी किमतीत भेटतात साड्या, लयच भारी साड्या भेटतात. छान आहे कपडा पण छान आहे.
मम्मीच्या गुरुआईसाठी आम्ही साड्या घ्यायला आलोय मूळचंद मध्ये, पुण्यातलं सगळ्यात फेमस आणि मोठं दुकान.
ऐक ना भया, ऐक ना, आईला अशी घ्यायची ने- रोज नेसायला इंगोल्याला, आणि माझ्या गुरुला अशी घ्यायची.
हा कशी मऊच आहे ना, अशीच घे ना, बाराशेला तीन.
इंगोल्याला घालत नाही, घालत नाही अशी. हा
बाहेर जाताना घालतात ना, घालतात ना कधी कधी.
घालतील का? घालतील ना.
हा म्हणजे अगं मऊ आहे तर ते तसले घालत नाहीत त्या बाया, बाहेर जाताना घालतात की.
हम्म. आणि देवीला काय आपल्या ब्लाऊज पीसची वटी भरणार आहे इंगोल्याच्या देवीला.
हा हा
आणि मस्त आहे. हा फिरता कलर आहे.
हम्म.
कितीला एक पडली?
चार एक चार, चार दोन चार तीन बारा.
डिस्काउंट नाहीये?
पिशवी समोरून समोरून कर,
शॉपिंग, गुरुपौर्णिमेची शॉपिंग
समोरून कर ना पिशवी समोरून तर. हा होय.
मूळचंदवाल्याकडनं घ्यायचं. एवढी गर्दी आहे. चल इकडून इकडून चल.
झाली शॉपिंग एकदाचीच. घेतल्या साड्या, मनासारख्या साड्या खूप आवडल्या आम्हाला. आशा आहे की गुरुआईंना सुद्धा साड्या आवडतील. साड्या वगैरे आमची जे काही वस्तू घ्यायची होती ती सगळी झाली. आता निघालो आम्ही घराकडे. खूप जास्त गर्दी असते बाबा पुण्यामध्ये. असल्या ट्रॅफिकमधून, असल्या गर्दीमधून बाहेर पडायचं म्हटलं तर वेळ लागतोच थोडा. आणि ऑलरेडी खूप उशीर झाला होता आम्हाला. संध्याकाळचे पाच साडेपाच तिथेच वाजले होते, त्यामुळं घाईघाईने निघालो मग.
आता हे गाडीत बसल्यावरती तोंडाला ब बांधण्याचं कारण माझं असं की मला ए सी बसमुळे खूप जास्त त्रास होतो, त्यामुळे इच्छा नसतानाही नाईलाजाने तोंडाला मला स्कार्फ बांधावा लागला. जितकं होईल तितकं ए सी बसचा प्रवास टाळायला बघते, पण नाईलाजाने मला ए सी बसमधूनच यायला लागलं, कारण की उशीर झाला होता आणि आमच्या घराकडे जाणारी बस ऑलरेडी आली होती, म्हणून बसलो मग बसमध्ये नाईलाजाने. ए सीमुळं मला खूप त्रास होतो, त्यामुळं तोंडाला बांधायला लागतं, म्हणून घेतलं बांधून तोंडाला आणि बसलो आम्ही मग एकदाचंच गाडीत. गाडी सुटली होती तेव्हा कोणीच नव्हतं, पूर्ण बस मोकळी होती, थोडेच लोक होते. पुढे जाऊन तर खूप जास्त गर्दी होणार होती गाडीमध्ये. सीट भेटली होती आम्हाला. इतकं तोंडाला बांधून पण त्या ए सीच्या बसमध्ये मळमळल्यासारखं होतच होतं. तर फायनली आम्ही आमच्या घराजवळच्या चौकात म्हणजे डांगे चौकात पोहोचलो घरी जाण्यासाठी. मी तोंडाचं बांधलेलं म्हटलं चला आता काढावं. तर आजचा हा व्लॉग माझा असा होता. बाप्पाचं दर्शन झालं, आम्हाला ज्या वस्तू घ्यायच्या होत्या, जी शॉपिंग करायची होती ती करून झाली. सो तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्लॉग, आवडला का? आवडला असेल तर नक्की सांगा मला. आणि ह्याच्या पुढचा व्लॉग माझा गुरुपौर्णिमेचा म्हणजे गुरुआईचा घरी गेलेला असेल तर तो मी लवकरच अपलोड करेल. गुरुआईच्या घरी गेलेला, त्यांच्या देवीची पूजा वगैरे केलेला, त्यांची देवी वगैरे आम्ही फर्स्ट टाईम बघणार असो, तर तो व्हिडिओ लवकरच येईल आमच्या चॅनलवरती, तर नक्की पाहतो पण. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. बाय बाय, शुभरात्री सगळ्यांना.